Gandhi Jayanti हा महात्मा गांधी यांचा जन्मदिवस असून 2 ऑक्टोबर रोजी हा उत्सव भारतासह जगभरात साजरा केला जातो. गांधी जयंती ही भारताच्या तीन राष्ट्रीय दिनांपैकी एक आहे. या दिवशी भारतामध्ये सार्वजनिक सुट्टी असते. संयुक्त राष्ट्रसंघाने हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून स्वीकारला आहे. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाच्या अंतर्गत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हा कार्यक्रम नाशिक महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग यांच्याकडून कालिदास कला मंदिर, नाशिक येथे ठेवण्यात आला. कार्यक्रमाची वेळ ही दुपारी 2:30 वाजता असताना 4 वाजून गेले, मात्र कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली नाही. तसेच महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर हे उपस्थित नाही. गेल्या 2 ते अडीच तासांपासून घनकचरा व्यवस्थापक विभागाचे सर्व कर्मचारी, सफाई कामगार या ठिकाणी ताटकळत थांबले होते. सफाई कर्मचारी यांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आयोजित केलं गेलं होतं, परंतु 4 वाजून गेले तरी देखील प्रमुख पाहुणे हे उपस्थित झाले नव्हते. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.